तर महाराष्ट्राचा कांदा सडावा ही केंद्राची इच्छा आहे. गुजरातसाठी महाराष्ट्रावरती वारंवार अन्याय केला जातोय अशी टीका ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केली आहे. तर खासदार अमोल कोल्हेंनीही सरकारवर निशाणा साधलाय.
2000 मेट्रिक टन गुजरातचा कांदा हा मुंबईच्याच न्हावाशेवा पोर्टर्सवरून, बरोबर ना, परदेशात जाणार. ऐन निवडणुकीत गुजरातच्या व्यापाऱ्यांना आणि ठेकेदारांना मालामाल करण्याचा हा डाव आहे, ही लाच आहे. महाराष्ट्राचा कांदा हा सडतोय, सडवला जातोय, त्याला भाव नाही. तिथे तुम्ही निर्यात बंदी केली. म्हणजे गुजरातचा पांढरा पांढरा कांदा हा मोदींना प्रिय आणि महाराष्ट्राचा कांदा हा रस्त्यावर फेका, महाराष्ट्राचा कांदा सडवा.
गुजरातच्या कांद्याची 2000 टन कांद्याची निर्यात बंदी उठवली, फक्त गुजरातच्या कांद्याची. म्हणजे या सरकारला फक्त गुजरात मधल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या हितसंबंधाची चिंता आहे. तुमच्या माझ्या कांद्याची माती होती, तुमच्या माझ्या ताटात माती कालवली जाती, याच्याशी मोदी सरकारला काही घेणं देणं नाही. हे मोदी सरकारने आजच्या निर्णयावरून दाखवलंय. आणि जर मोदी सरकार फक्त गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी निर्णय घेत असेल तर मग आपण पण त्यांना सांगू शकतो, मत मागायला बी फक्त तिकडं जा, इकडं येऊच नका.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.